नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. दिव्यांगांवर आली उपासमारीची वेळ. अमरावती, दिनांक 26, प्रतिनिधी. दिव्यांग बांधवांना 3 महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजनेचे मानधन न मिळाल्यामुळे दिव्यांगांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये महिना याप्रमाणे 5 महिन्यांचे 7500 रुपये दिले, परंतु दिव्यांगांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मिळणारे मानधन मात्र दिले नाही. त्यामुळे 3 महिन्यांपासून दिव्यांगांना उसनवारी करून दिवस काढावे लागत आहेत. जिल्ह्यात केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनेचे 3,67,743 लाभार्थी आहेत. या सर्व लाभार्थ्यांना आता आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील वृद्ध, निराधार, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिकांना शासनाच्या निराधार योजनेतून दरमहा 1500 रुपये मदत दिली जाते. मात्र एप्रिल ते 15 नोव्हेंबर या काळात निराधारांच्या खात्यावर मानधनाची रक्कम जमा झाली नसल्याने काही लाभार्थ्यांनी सांगितले. राज्य शासनाकडून सुरू असलेल्या योजनेमध्ये 60% वाटा हा केंद्राकडून दिला जातो. असे असले तरीही सध्या या योजनांचे अनेक लाभार्थी प्रत्यक्षात लाभापासून वंचित आहेत, अशी माहिती लाभार्थी सदानंद तायडे, राहुल आठवडे, रमेश वानखडे यांनी दिली. धन्यवाद. नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळा, 2 गुरुजी सापडले. लोकमत न्यूज नेटवर्क, सातारा. बदली प्रक्रियेत लाभ मिळण्यासाठी दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेणाऱ्या गुरुजींवर कारवाई सुरूच असून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आणखी दोघांना निलंबित केले आहे. यामध्ये एक महिला शिक्षिकेचाही समावेश आहे. यामुळे आतापर्यंत एकूण 3 जणांवर कारवाई झाली आहे. आगशिवनगर प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षिका सुरेखा प्रभाकर वायदंडे आणि माण तालुक्यातील काळेवाडी शाळेतील उपशिक्षक श्रीकांत विष्णू दोरगे यांना निलंबित केले आहे. वायदंडे यांनी 48% दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र सादर केले होते, पण तपासणीत ते 16%च आढळले. यामुळे प्रशासनाची दिशाभूल केल्याचे समोर आले. त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आले. तर श्रीकांत दोरगे यांनी मुलाचे दिव्यांग प्रमाणपत्र घेतलेले अयोग्य ठरले. हे प्रमाणपत्र 42%चे होते, पण पडताळणीत ते 0% आढळले. धन्यवाद.